नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पुल गदिमा, वसंत प्रभू, राम कदम, जगदीश खेबुडकर यांची गाणी पुन्हा एकदा नव्याने ऐकताना त्यातील वेगळेपण नेहमीच जाणवतं. ही गाणी पन्नासपेक्षा अधिक वर्ष जुनी असूनही आजही ऐकताना मनाला आनंद होतो, असे मत खासदार Sunetra Pawar यांनी व्यक्त केलंय. सॅप इव्हेंट्स व डी वर्ब्स थिएटर्स यांच्या वतीने गीत तुझे स्मरताना शतजन्म शोधताना या कार्यक्रमाचे आयोजन केशरबाग येथे आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या वेळी त्या बोलत होत्या. त्यावेळी सॅप इव्हेंट्सच्या डॉक्टर रेवती भामरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी धुंदी कळ्यांना, कौसल्याचा राम, शुक्रतारा मंदवारा, पदरावती जरतारीचा, सप्तपदी ही रोज चालते यासह विविध गीतांचे सादरीकरण करण्यात आलं. एकोणीसशे बत्तीस साली मराठी चित्रपट संगीताची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि अवघ्या पन्नास वर्षात या सर्व कलाकारांनी मराठी चित्रपट संगीताला समृद्ध केलं. मराठी रसिक श्रोत्यांच्या मनामनात घर केलेली आणि आपलीशी वाटणारी ही सर्वच मराठी गाणी अगदी सहजतेने प्रत्येक मराठी मनावर संस्कार करत गेली. याच गीतांचा ठेवा पुन्हा नव्याने रसिकांसमोर सादर करताना चांगलं वाटतंय, असे या कार्यक्रमाचे दिग्दर्शक व संगीत संयोजक देवेंद्र भोमे म्हणाले. या कार्यक्रमाचे दिग्दर्शन आणि संगीत संयोजनाची जबाबदारी देवेंद्र भोमे यांनी सांभाळली. निवेदन अभिनेत्री व कवयित्री स्पृहा जोशी व गौतमी देशपांडे यांनी केलं. यामध्ये जयदीप वैद्य, शमिका भिडे, मुक्ता जोशी, आशुतोष मुंगळे, भूषण मराठे, निधी घाटे, इशिता सावळे, नम्रता लियन, अर्णव जोशी, केदार चिखलकर, केतन पवार, नितीन शिंदे, धवल जोशी यांनी या गीतांना स्वरबद्ध केलं. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.